यांच्याकडून महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम 1961च्या कलम 32(2) अन्वये आपण ह्या ज्या चावडीवरती नोटीस दाखवली होती तीच व्यक्तिगत नोटीस सगळ्यांना देण्यासाठी इथं सगळेजण आलेले आहेत. तर त्याच्यामध्ये हा जो महिना आहे पूर्ण वाचून दाखवू तुम्हाला सगळा. हां, 32(2) अन्वये जे आहे तुम्हाला 29 तारखेपर्यंत सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत ज्यांना कोणाला हरकती घ्यायच्या असतील तर त्यांना नवीन प्रशासकीय इमारत सासवड इथे तुम्ही 11 ते 2 या वेळेमध्ये हरकती घेऊ शकताय 29 तारखेपर्यंत. तेच नोटिसांमध्ये पण लिहिलेलं आहे. ह्या ज्या 32(2)च्या नोटीस आहेत त्या. आणि त्याच वाटण्यासाठी ही सगळी टीम आलेली आहे.
आमची थोडी रिक्वेस्ट अशी भाऊसाहेब, प्रांत साहेब मॅडमशी बोला की पाऊस आहे, लाईटीचं मध्यंतरी 2-3 दिवस लाईट नव्हती आणि बाकीची व्यवस्था सगळी बंद होती, सध्याचे 5 दिवस मुदत वाढून द्या.
ते आपल्याला प्रांत मॅडम आपल्याला वरती बोलावं कलेक्टर सरांना.
हा, तुम्ही जरा ग्रामस्थांचं सांगा तुम्ही की लाईट बंद होत्या, कुठल्याही प्रकारची झेरॉक्स लोकांना काढता आली नाही आणि आता पाऊस सुरू झाला, लोकांची कामं ठीक आहेत.
आम्ही सांगतो, हां, आम्ही पण सांगतो.
आता आमच्या जीवावर आल्यामुळे आम्ही ते कामं बाकीची सोडून ह्याच कामाला लागलो. सार्वजनिक नोटीस तर ह्याच्या संध्या पेपरला दिल्याप्रमाणे 30 तारीख येते.
29 तारीख शेवट.
हां, तर 30 दिवस होता ना, एक महिना, एक महिना.
28च्या नोटीस आहेत त्या, 29 तारखेपर्यंत.
तुम्ही आता इथं 28 तारखेला दाखवले होते ना, 28 म्हणून ते 29 तारीख. पण तेवढं रिक्वेस्ट सांगा मॅडमला, हा 5 दिवस वाढवून द्या, कारण लाईटच नव्हती, 12-12 तास लाईट नव्हती.
आपण हां, बोलूया लाईट नव्हती.
आणि मग आता त्या लोकांनी काढणार कुठे झेरॉक्स, तयारी करणार कुठे, शेतकऱ्याला त्याच्याकडे काही सुविधा नाही. हां, तर ते आणि आता आमचे सगळे ग्रामस्थ आहेत, तर आमचा विमानतळाला विरोध आहे, जमिनी शेतकरी देणार नाही, त्याच्यामुळे आम्ही कुणीही या नोटिसा स्वीकारणार नाही. हे आमच्या सगळ्यांचा हात वर करून या गोष्टीला विरोध आहे. विमानतळास विमानतळास. तर तुम्ही काय कुठे तुमची जी भीती असेल ती समजा बसा पावसा पाण्याची, तुम्ही पण तुमच्या ह्याची काळजी घ्या. हां, आणि आता आमच्या वाडी वस्तीवर वगैरे कुठेही तुम्ही यापुढचं आम्ही आता इथे सगळे समजदार माणसे
नाही, करू दे सगळं पावसात.
आणि
कशाला फिरायचे?
काही माणसं तिकडे राहिलेली ते आमचं पण ऐकत नाही, मग तुमचं किती ऐकतील ते बघा.
नाही नाही, घरात कोंडून ठेवते लोकांना.
मॅडम, तुम्ही किती दिवसांनी गावात आलाय? किती दिवसांनी गावात आलाय?
नाही नाही, कोंडून ठेवतात.
कामासाठी कलेक्टर ऑफिसला आहे रोज.
एखाद्याचं जर इमर्जन्सी काम असेल तर त्यावेळेस तुम्ही हजर नसताय, फोन उचलत नाही.
फोन करा की, फोन असतात नाही नाही, गाडीवरती वगैरे असं,
फोन उचलत नाही मॅडम. परवा दिवशी तुम्हाला तिघाला विचारा, फोन चार वेळा केलाय.
मी
गाडीवरती असल्यावरती वगैरे नाही हो.
गाडीवरती नाही, तुम्हाला सकाळी तुम्हाला किती वाजता फोन केला सांगू का?
एक विधवाबाईसाठी, विधवाबाईला जवळजवळ तुम्हाला त्यांनी, एक मिनिट, विधवाबाईंनी तुम्हाला कमीत कमी, एका विधवाबाईंनी कमीत कमी नाही म्हटलं तर दिवसाआड फोन करीत होते ते रोज, ते साधना मेमाने म्हणून.
हा, सांगितलं नाही
हो, तिचा नवरा आत्ता
मला.
ऐक ना.
हा.
आता हा विषय झाला एवढा.
नाही नाही, विचारतो नाही, विषय तो नाहीये.
ए ठीक आहे
ठीक आहे, विषय तो नाहीये, विषय तो नाहीये.
नाही, नाही,
आज मॅडम आल्यात, आज मॅडम आल्यात.
ऐका ऐका ऐका, हे एअरपोर्टच्या कामामुळेच मी इथं नाहीये, नाहीतर संतोष मॅडमनाही माहिती आहे मी आठवड्यातले 3 दिवस.
मॅडम, एअरपोर्टचं काम तुम्ही मागं राहून द्या. आमच्या मुलं शाळेमध्ये आहेत.
ऐका ना, तुम्हाला ऐका ना, तुमचा जो दाखल्यांचा विषय आहे ना, ऐका ऐका ऐका, दाखल्यांचा जो विषय आहे ना, तुम्ही दिगा भाऊंकडनं
त्यांना आता दहावीच्या तुमच्याकडून उत्पन्न दाखले वगैरे लागतात, त्यांना ऍडमिशन घ्यायचे. कधी केला? 3 दिवसानंतर केला तुम्ही.
नाही, थांब थांब जरा मॅडम, ऐका ना.
हा
6 महिने झाले मी ती बोजा कमी करायचं नोटीस तुमच्याकडे दिले. हा हा, ते 6 महिने झाले नोटीस, ते बोजा कमी आहे ना, त्याच्याकडे परत दिला तर दिलं.
दिगा भाऊंकडे दिलेला आहे ना. तुम्हाला नंतर म्हटलं होतं की पिढीतून ते आपण, मग तुम्ही म्हटलं नाही, तुम्ही म्हटलं तर झेरॉक्स दिगा भाऊंकडे दिले, ओरिजिनल माझ्याकडेच आहे.
हा,
मग तुम्हाला म्हटलं होतं ना संतोष मेमनांकडनं ऑनलाईन अपलोड करून घ्या ते.
आता संतोष मेमन सासवड जायचं का बघायचं.
त्यांच्या तुमच्या घरी जाऊन त्यांच्याकडे जमा करा फक्त.
मॅडम, माझ्याकडे एक डॉक्युमेंट आलेले आहे.
हा.
भाऊसाहेब, खरेदी 15 तारखेला झाली, 15 तारखेला नोटीस आले आणि 16 तारखेला ते फेरफार होऊन त्या
नोंद झाली.
नोंद झाली.
माणसाची नोंद लागलेली आहे.
कशी काय झाली?
म्हणजे
मग आता ते आहे ना, आलेले आहे डॉक्युमेंट.
मला डॉक्युमेंट पाठवा, चेक करते काय विषय नक्की.
हां, तर हे 15 दिवसाची तर तुमची मुदत आहे ना,
15 दिवसात नोंद कशी काय झाली त्याची?
हा
2 दिवसातच झाली.
याच्यावर तारखा आहेत डॉक्युमेंटच्या.
हा,
म्हणजे 12 किती 18 तासामध्ये नोंद फेरफार होऊन नोंद आहे.
मला तुमचं जे डॉक्युमेंट तुम्ही जे फेरफार म्हणताय ना, तो मला पाठवा, मी चेक करून सांगते.
आणि आम्ही जिथं दाखवायचे तिथे दाखवू म्हणजे त्या पद्धतीने.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे.
पण या लोकांच्या तक्रारी आहेत मॅडम, तर तुम्ही त्यांच्या तक्रारी सोडवा जिथल्या तिथे.
ऐका ना, तुमचा जो दाखल्यांचा विषय आहे ना, ऐका ना, दाखल्यांचा विषय आता सध्याला मेजर आहे. दिगा भाऊंकडनं किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी संतोष मेमानेंकडनं, दोघांकडे पण दाखले आहे. तर तुम्ही शाळेसाठी तर दोघांकडनं पण दाखले घेऊ शकताय.
तर तुम्ही विमानतळाचं म्हणजे कोणतं काम करताय? आमचं करताय का शासनाचं करताय?
अहो हे
मग शासनाला म्हणा इथलं काम कोणी करायचं,
शासनाचं करणार ते आपलं थोडंच करणार.
माणूस द्या एखादा म्हणा नवीन.
इथलं काम करायचं कोणी?
ना ना, गाव कुठे गेलेच पाहिजे ना.
नाही नाही, हे बघा दिगा भाव ते हे बघा, ते
ते दोघं की दिगा भाऊंकडे पण दाखले आहेत.
नाही नाही, त्याला अधिकार द्या सहीचे पण.
पर्याय नाही, ते काही पर्याय आहे का? हा तुमचा सरकारी पर्याय आहे का दिगा भाव? मग तुमचे जे समजा आता हा एक माणूस आहे, तो गेल्यानंतर त्याला रेडिओवर काहीतरी असतोच ना. मग तुम्ही शासनाला सांगा ना की बा लोकांची कामं थांबून राहतात, तुम्ही इतर गावचे तलाठी वापरा ना.
आपण सांगतो, आम्ही त्याच्यासाठीच आपण आज बाकीचे सगळं केलंय.
या गावाचे कशाला तलाठी वापरता? या लोकांच्या अडचणी त्यांनी पळायचं कुठं, जायचं कुठं? आता त्या विधवा स्त्रिया आमच्या जवळ 322 विधवा स्त्रिया आहेत, कुणाचं पाय धरणार ते?
ठीक आहे ना, आपण तुम्ही जे म्हणताय ना ते सांगतो सरांना की
ते आम्हालाच म्हणणार ना. प्रांत मॅडमला म्हणा लोकांचे बघा असं की बाबा दुसरे तलाठी वापरा, तुम्हाला काय काम करायचं ते, आणि या गावची कामं आहेत ती ह्यांची यांना करू द्या, पर्याय वापरा ना.
आपण प्रांत मॅडमला आम्ही बोलतो तसं. हा,
गावात गेल्यानंतर आम्हाला हे करतात.
प्रांत मॅडमला सांगतो तसं. हा.
आम्ही कोणी नोटीस घेणार नाही, एवढा मेसेज तुम्ही पोहोचवा लोकांना.
नाही.
आलं लक्षात? चालते, धन्यवाद.